तुम्ही चालू केलं तर आता अडचण येणार का?
येऊ शकतो.
मग 2 दिवस थांबलेलं बरं, तुम्ही पोलीस घेऊनच करा, माझं तर मत आहे.
मग पोलीस आज भेटू शकते जर आपण थोडासा जोर लावला तर, आम्ही लोकांनी किंवा आम्ही थोडं कमिशनरशी बोललो.
नाही, तुम्ही मग साहेबाशी बोला.
नंतर 2 दिवसांनी पाऊस आला तर काहीच होऊ शकत
मग हा, त्यांना काम पण करता यायचं नाही.
आणि वारीचं बंदोबस्त मॅडमनी एक डिक्लेअर सांगितलंय, 26 तारखेच्या आत करून घ्या. आणि बरं, सगळ्यांचं जर कामं दिल्यात, त्यांच्या ह्याला पीडब्ल्यू काम दिले की बुवा तुमच्या आलं तर कोणी गुन्हा दाखल करा, सरपंच, ग्रामसेवक तुम्ही रस्ता दाखवून द्या, गुन्हा दाखल करा. सगळे सगळे कामं दिल्यात. आम्ही जर गाव लेवलला केलं तर आमची ही लागण आम्ही असं बी करू शकतो. मग आमचं सांगा बरं, ह्या पुढच्याचा गुन्हा दाखल करून घेऊ नका, आम्ही दमडीत काम करून घेतो. जमतंय का म्हणा?
As it is okay.
तसं बी आम्ही साक्षी हा, चला तुम्ही पोलीस नाही नाही, तुम्ही आहेत नाही सांगा तिथं त्यांची लेखी का म्हणून कोण हे करीत नाही आणि त्यांचे हे घेऊ नका.
पण तसं होत नाही.
आम्ही बंदोबस्त आमचेच काम करून घेतो, कोणीच येऊ नका तिथं. फक्त आम्ही आमची गाड्या सगळे करतो, टेंडर यांच्याकडे आहे. हा, कोणीच गुन्हा दाखल करणार असं नाही होत साहेब का आम्ही कशासाठी करतोय? चारच माणसं असं काही नाही.
Legally
आम्हाला लिगली करायचं, आम्ही 6 वर्ष कशासाठी झटतोय? लिगलीसाठी. आणि आमचं सगळं एक ना एक कागद पूर्ण आहे. निधी फिधी, तुमचा रस्ता खुला करून दिलेला, निकाल वगैरे सगळं, तहसीलदार, पंचनामे, सर्कल, भाऊसाहेब, तलाठी हे असते सगळी टोटल जे बी जे असेल ते क्लिअर आहे आमचं. एकही सुद्धा असं काही नाही. आणि तुम्ही वारून एक आणि दोन माणसाच्या अडचण आणि तुम्ही असं न्याय कुठं असतो का?
ठीक आहे.
आणि जर माणसं दहा दहा मारायला लागले तर आमचे तर तुम्ही लक्ष देत नाही म्हणलं.
तुमच्याकडे कमिशनर ऑफ पोलीसचा नंबर आहे का?
ते PI साहेबांना तुम्ही आता यायला लागले, त्यांना तुम्ही भेटा.
तेच करावं लागेल. आपण प्रायोरिटी कमिशनरला बोलू ना की बाग पाठवा.
नाही नाही, PI सरांना भेटा तुम्ही.
बरं, पोलीस बंदोबस्त दिला तरी तुम्ही तीच बोलताय तिथं.
हो साहेब, तुमचं नाव काय? हा, तुम्ही ठेकेदार आहेत ना?
नाही नाही, PWD.
PWDचं काय नेमका इश्यू काय आहे यांचा?
इश्यू ह्यांचा असा आहे की तिथं स्थानिक शेतकरी विरोध करत आहेत.
किती जण करतात?
काय अंदाज नाही.
हे मग आता सध्याचं जे ह्यांचं काम आहे ते तुमच्याकडं नाही का, बांधकाम विभागाकडं नाही का?
बांधकाम विभागाकडेच आहे. 25 25 15 या योजनेअंतर्गत मंजूर आहे. तर त्या काम मागं काही 2-3 वेळा काम चालू केलं होतं. तर ते स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केला, ते काम बंद पाडलं. त्यामुळं ठेकेदाराला बी आम्ही सांगितलं, पण ते काम करायला तयार आहे, पण तिथं विरोध करतात, त्यामुळं काम करता येत नाही पूर्ण.
मग आता आपला काय स्टँड आहे सध्या?
सध्या आपण पोलीस प्रोटेक्शन मागितलेलं आहे. प्रोटेक्शन मिळालं.
मग मागच्या वेळेस काम सुरू होतं, पोलीस प्रोटेक्शन होतं, त्यावेळेस का बंद झालं?
त्या टायमाला बी तसाच विरोध केला.
मग त्यावेळेस आपली काय भूमिका राहिली?
का आम्ही पत्रव्यवहार केला भूमी अभिलेख कार्यालयाला.
मग त्यांनी काय केलं आणि त्याच्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आली?
पुन्हा कायम करून द्या म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला होता.
नाही नाही, पण आपलं काम बंद केलं, सरकारी काम बंद केलं, त्याच्यावर आपण काय केलं?
हो, पण नाही नाही, आम्ही PWD मार्फत भूमी अभिलेख कार्यालयाला पत्र दिलं होतं की हद्दी पुन्हा कार्य कायम करून द्या, त्यानंतर काम करण्यात येईल.
बरं, मग त्यांनी केले का?
नाही, काय केलेलं नाही.
बरं, त्यावेळेस भूमी अभिलेखच्या मॅडम आल्या होत्या ना त्या ठिकाणी?
काय मला माहीत नाही ते.
बरं.
पण त्यांना मी दोन वेळा पत्र दिलेलं आहे.
मग आता हद्दी खुणा कायम केलेल्या आहेत का नाही तर?
हा मॅडम, तहसीलदार मॅडमनी सांगितलेलं आहे त्यांना.
परंतु आता असं समजतंय की बाबा त्या तिथले जे काय शेतकरी विरोध करतायत त्यांनी कुठंतरी तोडफोड केली किंवा इतर काय गोष्टी केल्या, त्याविषयी मग आपण काय केलं? म्हणजे जे JCB असेल किंवा इतर काय म्हणजे साहित्याचं जे आहे ते नुकसान केलं, मग त्याच्याविषयी आपण काय केलं?
नाही, आम्ही
सरकारी कामात अडथळा म्हणून आपण काय म्हणजे पोलीस स्टेशन किंवा इतर काय?
रस्ता आमचा नसल्यामुळे आम्हाला काय कारवाई करता येत नाही.
मग
तो ग्रामपंचायत हद्दीचा रस्ता आहे.
ग्रामपंचायतीकडे आपण काय म्हणजे ह्याविषयी काय विचारणा केली का? मग हे हे कसं काय, मग हे तर तुमच्या विभागापाशी कसं काय येऊन केलं?
बरोबर आहे ना, 25-15तनं काम मंजूर असल्यामुळे ते आमच्याकडे येतं ना.
मग आता तर तुम्ही म्हणता आमच्याकडे नाही, आता म्हणता आमच्याकडे येतंय.
नाही नाही, रस्ता आमच्याकडे नाही, पण योजनेअंतर्गत काम ते मंजूर आहे ना ते आमच्याकडे.
मंजूर तर तुम्ही केलं, मग कुठंतरी तुमचा संबंध आहे ना थोडाफार?
नाही नाही, करायला तयार आहेत ना, पण ते विरोध करल्यामुळं आता मॅडमनी, तहसीलदार मॅडमनी ग्रामसेवक आणि सरपंच
नाही नाही सर, तुमचा तुमचा कुठंतरी संबंध तुमचा कुठंतरी संबंध आहे ना त्या कामाशी?
अभिलेखला सुद्धा सांगितलेलं आहे. हो हो, 100%.
मग तुम्ही का मग गुन्हा का दाखल करत नाही, विरोध करतात मग सरकारी कामामध्ये?
नाही करता येणार.
तुमचा संबंध संबंध नाही आहे का नेमकं?
ऐका ना सर, आमच्याकडे काम मंजूर आहे.
बरं.
वर्क ऑर्डर झालेली आहे.
हां.
25-15 योजनेअंतर्गत मंजूर आहे.
बरं.
आणि ते काम रस्ता जो आहे तो ग्रामपंचायतचा रस्ता आहे.
ग्रामपंचायत.
बरं.
त्यामुळे त्याचा मालकी हक्क हा ग्रामपंचायतचा आहे.
बरं.
त्यांनी तसे ठराव आणि इतर कागदपत्र प्रमाणपत्र आम्हाला सादर केलेले आहे.
बरं.
मग त्यांचा तो अधिकार असल्यामुळे त्यांना तो कारवाईचा अधिकार राहतो.
त्यांनाच कारवाईचा अधिकार करता येतो.
फक्त आम्ही काम करून हा?
मग आता हे लोक इथे येऊन थांबलेले आहेत. हे लोक इथे थांबलेले आहेत आणि काहीतरी सक्षम पर्याय निघल्याशिवाय हलणार नाहीत बोलतात. तर एक जण अपंग आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा माझं न्यायची आणायची पंचायत होती म्हणून मी इथं एक रूम मागितली सार्वजनिक बांधकाम विभागात आणि इथंच मुक्काम करणार आहे, त्याची सोय सार्वजनिक बांधकाम विभागाने करावी असं त्यांनी म्हणणं आहे.
त्याच्यावर
ना मग त्याच्यावर पर्याय काय निघणार ना सांगा. हे लोक बसणार
पोलीस प्रोटेक्शन मागितलंय, पोलीस प्रोटेक्शन मागितलंय, ते पोलीस प्रोटेक्शन मिळालं.
अहो, मागंही पोलीस प्रोटेक्शन घेऊन मी तर आम्हाला विरोध झाल्यानंतर
तो ऑफिस मार्फत पत्र दिलेलं आहे.
आषाढी वारीच्या आधी तरी होईल का नाही मग काम आता? कधी होईल आज?
नाही, पोलीस प्रोटेक्शन मिळालं की लगेच काम चालू होईल.
मग आता आषाढी वारी सुरू झाली म्हणजे पोलीस प्रोटेक्शन परत पोलीस गुंतून राहणार आहेत, बिझी राहणार आहेत.
मागणी केली ना ते देऊ शकतो.
काम पूर्ण व्हायला किती दिवस जातील?
1-2 दिवसात काम होऊन जाईल.
2 दिवसात होऊन जाईल.
तुम्ही PI सरांना भेटा सगळे. जर दिला बीटमधला एखादा उभा केला.
दादा ऐका ना थोडं, आता मी काय तुम्हाला पैसे नाही म्हणलं पण थोडं चुकीचं होतं. तुमच्याकडं टेंडर बी आहे म्हणताय तुम्ही, नाही बाब जीप टेंडरवाला कोण आहे त्याला तरी पुढं आणा. थोडं ऐका की, तुम्ही रिक्षा बी थोडं घेत नाही. ऐका की दादा, आमचं मरणाच्या घरात आम्ही ए थांब, आम्ही मरणाच्या घरात आहे, तुम्ही थोडी रिक्षा घेत नाही, हे आम्हाला गंत वाटायला काहीच कळणार. तुम्ही दोन्ही कोण बोलताय दादा? ऐका की दादा, 2 मिनिटं माझं ऐका दादा.
आम्ही तुम्हाला तळतळणी आमची दोस्ती किंवा तुमचं हे असं नाही, आम्ही तुम्हाला सहमती हे करतो, पण तुम्ही दोन्ही पण असं बोलता, असं नाही ना बोललो पाहिजे. बरं, तुम्ही ठाम एक कोणता माणूस आहे, तुमचा ती बी देत नाही. तुम्ही मागं सरा बा, तुम्हाला सारखं तुम्हाला भीती वाटते, तुम्ही येत नाही. बरं, तुम्हाला गेल्या वेळेस बंदोबस्त दिला तर त्यावेळेस तुम्ही गुन्हा दाखल केला, तुमच्या गाड्या फुटल्या, बरोबर आहे. तुम्ही आता बी तसंच म्हणताय. बरं, आमची 100 माणसं जर मरायले तर करायचं काय नेमकं? ही विषय झाला हो. बरं, आपलं हे सगळं लांब राहिलं. बरं, पाऊस आणि बरं बाकीचा विरोध कोणाचाच नाही, फक्त PW तुमचा विरोध आहे, काही सुद्धा विरोध नाही कोणाचा. तिथं खोटं नाटं मॅडम पैसे त्यांनी दाखवलं की टे एन कुठं टे गेला त्या पवार साहेबाचा? टे नाही, तिथं काहीच नव्हतं. हा, बरं, तुम्ही बी आता काय म्हणताय की असं झालं तसं, असं मला काय म्हणतात, एक स्पष्ट सांगा, तुम्ही करणार आहे का नाही करणार किंवा दुसरा टेंडर देऊ आम्ही?
नाही, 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 बरोबर.
नाही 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 आम्ही दुसरा टेंडर देऊ असं आम्हाला एकतर कोणतं डिसिजन द्या, म्हणजे काय होईल, कुठेतरी आमचा मार्गी लागेल.
करायला सांगितलेलं आहे.
असं नाही ना. बरं, एवढे माणसं आज म्हातारी बाया हे आले सगळं, तुम्ही कुठलं
प्रोटेक्शन मिळू द्या, आम्ही काम चालू करायला.
पेशंट बसले तो कधी
गेल्या वेळेस भेटलो, तुम्ही गुन्हा दाखल करा तयार करा ही मला म्हणा. तुम्ही आता काय मला तुमच्याकडे नाही. सरपंच मॅडमने काय सांगितलं स्पष्ट, तुम्ही तिथं तुम्ही उठून आला, पवार साहेब होते, तुमच्याकडे काय काम आहे? सरपंचाला ह्यांना काय सांगितलं, तुम्ही हे दाखवून द्यायचं, तिथं तुम्हाला आडवे आले तर तुम्ही गुन्हा दाखल करा, तुम्ही काम चालू करा, तुमच्या गाडीला आडवे आले तर तुम्ही गुन्हा दाखल करायचा. तुम्ही आणि बी नाहीच म्हणताय सरपंच, असं नाही बोलू नका तुम्ही. मग तुम्ही हाय का काम नाही सांगा स्पष्ट, म्हणजे आपण दुसरा मार्ग चला ना.
पवार साहेब बोलले गुन्हा दाखल
नाही नाही, म्हणजे दादा काय होईल?
म्हणलेत ना.
मग
ऐका की दादा, म्हणजे आम्हाला दुसरा मार्ग तरी बुवा तुम्हाला काम तुम्ही चालू करताय मान्य आहे.
काम चालू करणे. चालू होणार आहे.
काम चालू करताय, त्यावेळेस पोलीस स्टेशन असंच केलं, आम्ही तिथं काय करू? पोलीस स्टेशन परिस्थिती होतं आम्हाला बंदोबस्त आणि तिथं आमची बासाबाई चालली, ते आम्हाला आई मावशी दगड घेऊन आमच्यावर धावते आणि पोलीस स्टेशन मध्ये आम्ही काय करू?
हो, मारायला आले.
मग आम्हाला भांडणं करायचं नाही, मग आमचं हे चाललंय.
डायरेक्ट पोलीस काय करावं?
नाही, नाही. मला काय म्हणायचंय, तुमचं मत आहे का तिथं दंगल पेट्रोल आमच्या पाहुण रोड आमच्यातल्या आमच्यात ते होणार आहे आता. तिथं दंगल झाल्याशिवाय राहत नाही.
नाही नाही
हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही हलगर्जीपणा करू नका कोणातरी ऐकून.
तुम्हाला-
राजकीय स्टंट थोडा सगळा बाजूला ठेवा. काय आमच्यातल्या आमच्या तिथं आग लागणार आहे, त्याला शासन तुम्ही जबाबदार आहे.
बरं वस्ताद, विषय काय झाला तिथं ऐका पहिल्यांदा.
हा.
तुम्ही हे घेतलं, टेंडर घेतलं, मान्य. तुम्ही बंदोबस्त आला तिथं बी तुम्ही हे केलं, तुमच्या गाड्या फुटल्या तुम्ही तिथं बी हे केलं. तुम्ही आता बी काय म्हणताय? बरं, मॅडम समोर मी स्पष्ट पवार साहेबाला बोललो, तिथंच सांगा, मला माहिती होतं. मी सरपंचाला सगळ्याला बोललो का नाही, सगळ्या टोटल भरून बोललो, मॅडम ह्यांना सांगा, इथनं गेले कुठून ही चाळ करतात म्हणलं, हे काय ते पवार साहेब म्हणला आम्ही बंदोबस्त काम करणार, आमच्या आडवाल तर गुन्हा दाखल करणार.
सगळे तयार झाले.
मग तुम्ही आता काय म्हणता, असं म्हणू नका. उद्या जरी बंदोबस्त आला तर तुम्हाला आडव तुमचं काम आहे गुन्हा दाखल करायचा.
पोलीस प्रोटेक्शन असल्यावर हे होणार नाही ना?
काय?
असे म्हणजे
ती हो नाही तर नाही, तुमचं काम ऐका की वस्ताद, थांबा एक मिनिट. दादा ऐका, थांबा एक मिनिट थांबा.
Police protection.
Police station असो किंवा PI असो, नाही तर कुठला काय असो, मला काय माहित नाही. तुम्हाला मॅडमने काय सांगितलंय, तुमच्या गाड्या आल्या तुम्ही गुन्हा दाखल करायचा. सरपंच रस्ता दाखवतो आणि भाऊसाहेब ह्यांना तुमच्या कोण आलं तर तुम्ही गुन्हा दाखल करायचा. ही मेन तुमचा पॉईंट.
तलाठी, सर्कल, पोलीस पाटील सगळेच.
ही मेन आहे. मग हे तुम्हाला करायचं का नाही एवढं सांगा.
ते अधिकारी असणार.
तुम्ही असं उलट सुलट आम्हाला घेऊ नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरं, ठीक.
आणि ते उद्याच उद्या
प्रोटेक्शन भेटू द्या, काम चालू.
आणि ह्याच्यात दादा तुम्हाला दुसरं एक सांगतो, स्टंट घ्यावा लागेल. म्हणजे असं नाही की बा
मॅडमचा आदेश काय व 26च्या आत हे काम झालं
तसं नाही दादा, तुम्हाला टेंडर बी दिलंय, तुम्ही म्हणताय माझ्याकडे टेंडर आहे, बरं टेंडर तुम्ही पुढे आणा, तुम्ही मागे सरा, कोण असेल त्याला तरी पुढे आणा ना.
बोलू द्या ना.
तुम्ही असं बी नाही म्हणे, तुम्ही असं म्हणता तुम्ही नाही, असं नाही.
चालू करायला तयार आहे.
आम्ही कुठे नाही म्हणतोय मग.
आता काय झालं ते
आम्ही कुठे नाही म्हणतोय तुम्हाला.
काम करायला चालू तयार आहे फक्त आता विषय राहिला पोलीस
येतो म्हणतो.
यांचा बंदोबस्त आहे.
प्रोटेक्शन.
भाऊ, 26 तारखेला वारी चालू होती.
ऐका की दादा, बरं पोलीस बंदोबस्त आला, ऐका की.
नाही नाही, पोलीस प्रोटेक्शन दिल्याशिवाय तर काम चालू करता
बरं ठीक आहे, पोलीस बंदोबस्त आला, पण तुम्हाला गुन्हा दाखल करा तुम्ही
मागच्या वेळेस बी पोलीस प्रोटेक्शन होतच ना.
काय विषय?
मग आता आता आणखी आता आता वेगळं वेगळं काय नेमकं होणार आहे? आता घेऊन सुद्धा
गुन्हा दाखल करायला तयार आहेत का नाही एवढं सांगा. नसलं तर म्हणजे आम्हाला दुसरा मार्ग बघायला असलं तर ठीक आहे, नाही तर तिथं परत काम बंद पडणारच आहे. ही मग तुम्हाला आज सांगतो, तुम्ही म्हणणार आम्ही काय करू, असं नाही म्हणलं.
पवार साहेब बोलले की गुन्हा दाखल करतो, मग बोला ना पवार साहेब, लावा फोन यांना.
लावा पवार साहेब फोन.
तुम्ही बोलले का नाही मॅडमला गुन्हा दाखल करतो म्हणून?
पवार साहेब फोन लावणार, मी बोलतो एक मिनिट.
हा, मग गुन्हा दाखल करतो म्हणले मी स्वतः मॅडमला.
नाही, मागील वेळेस पोलीस प्रोटेक्शन होतं त्यावेळेस सुद्धा काय झालं नाही. मग आता पोलीस प्रोटेक्शन मिळल्यावर आता नेमकं वेगळं काय होणार आहे?
काय होणार आहे बाबा?
आला का तुम्हाला? तुम्हाला जरा उचला बरं पवार साहेब व्यस्त लागतो मला. बोलू की आपण 2 मिनिटं बोला बरं त्यांना. म्हणजे तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का आम्हाला हे करायला?
लावा, तुमच्यावर लावा.
असं बोला, काय विषय नाही म्हणजे आपलं केलं, तुम्हाला ताप नको.
काय क्लिअर केलं कशाला होतं त्रास?
तुमच्या विषय नाही, म्हणजे त्यांनी सांगितलं स्वतः तुमचा पवार साहेब म्हणले की आम्ही असा असा विषय.
ते बोलले की मी हा. मी गुन्हा दाखल करतो म्हणून.
2 मिनिटं द्या माझ्याकडे बोला बा. पवार साहेब तुम्ही म्हणजे ह्यात काय करताय का करणार आहे आम्ही बंदोबस्त ठीक आहे, उद्या येईन, आजचा दिवस जाऊ द्या, उद्या येईन, उद्या उद्या तर उद्या, चला एक दिवस थांबू आपण.
ऐकू दे ना सगळ्याला, सगळेच आले तिथं.
आलो सर इथं. तर ते त्यांचं काय म्हणणं आहे, पोलीस प्रोटेक्शन जरी दिलं तरी तिथं अडथळा निर्माण झाला तर गुन्हा दाखल कोण करणार?
सोपं सांगतो ना सोपं.
तुम्ही गुन्हा दाखल करा म्हणते PWD. तेच ना, ते बाईट घेत होता सर.
द्या बरं एक मिनिट.
ग्रामसेवक आले का?
अहो ग्रामसेवक इकडे द्या एक मिनिट, एक मिनिट द्या की असं माझ्याकडे मी बोला काय माझं बोलतो आम्ही काय नाही, बोलतो, बोलू, बोलू.
बोलू दे, बोलू दे.
सर ते त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही गुन्हा दाखल करा असं तहसीलदार मॅडम म्हणले.
दादा माझ्याकडे 2 मिनिटं बोलाय द्या, काय आम्ही हीच आहे म्हणून काय तू विषय बोलत नाही दुसरं. माझ्याकडे 2 मिनिटं बोलाय तुमची काय अडचण पवार साहेबांना विचारतो, 2 मिनिटं मला बोलाय द्या.
स्वतः बोलले गुन्हा दाखल करतो.
बरं, एक देऊ का त्यांच्याकडे?
हा दे की त्याला काय आता बोला, मी काय त्यांना काय बोलणार का?
नाही, काम चालू करा म्हणते बाबा.
टाकू दे साऊंड.
हॅलो पवार साहेब ऐका ना, आता त्या दिवशी आपलं बोलणं काय झालं तेवढं तरी सांगता मॅडम पशी.
नाही, मला एक सांगा.
हा.
मॅडम स्वतःशी बोलणं काय झालं?
मॅडमचं ऐका, हा भाऊसाहेब भाऊसाहेब सरपंच, भाऊ आम्ही सांगतो आता माझं ऐका तुम्ही. भाऊसाहेब सरपंच त्यांनी काय दाखवून द्यायचं की बाबा ही हद्दीत नाही तुम्ही जायचं तर तुमच्या कोणा ॲक्शन केली तुम्ही गुन्हा दाखल करायचा, बरोबर आहे? हां हां.
एक मिनिट थांबा.
आधी खुना दाखवले त्यांनी?
हद्दी.
हो, दाखवले, दाखवले.
परवाच दाखवले तर.
पत्र दिले.
पत्र दिले, परवा जाऊन आले ते.
सही शिक्के पत्र दिले. तलाठी सर्कल.
अहो, खुना कोण करणार? तुम्हाला फक्त उभं राहायला सांगितलंय त्यांनी. तुम्ही आड खुना कोण केलं? सरपंचाला त्यांना उभं राहायला सांगितलं मॅडम, तिथं जाऊन तुम्ही उभं राहायचं. ती रस्ता दाखवून, ऐका, रस्ता दाखवून द्यायचा आणि तुम्ही काम चालू करा. तुम्हाला काम चालू केलं की तुम्हाला कोण आडवा आलं, तुम्ही गुन्हा दाखल करायचा, ही सांगितले. दाखवलं ना त्या दिवशीच.
आता काम चालू असताना आलेत का? रस्ता कुठे करायला दाखवले का?
अहो, त्या दिवशी दाखवले. तुम्ही कुठं होता? पत्र दिलं त्यांचं, सगळं दिलंय. नाही तर मग तुमच्या ह्याला दिलंय ना सगळं आम्ही, आणि तुम्ही 2 दिवसात हजर नाही.
ॲफिडेविट दिले त्यांनी?
दिलंय, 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 दिलंय.
हीच रस्त्यातून.
अहो, रस्त्याचं त्यांनी पाहणी केलेलं सगळं तुम्हाला दिलेलं आहे आणि जी तुम्ही मॅडमने जे पद्धतीत सांगितलंय.
गुन्हा दाखल विषय आहे.
हा हा
त्याच्या आधीच्या काही गोष्टी करायला सांगितलं का? सांगितलेच ना.
काय अहो, त्यांनी बघून या सांगितलं मॅडमच्या प्रमाणे सरपंचाने, भाऊसाहेबांनी केलेलं सगळं.
दिले.
अहो, बघून नाही यायचंय तिथं, मंडळाने उभं राहायचं.
हा, मग राहतात ना ती उभा, ती राहतात ना उभा. ऐका, ऐका, 2 मिनिटं ऐका. ती मंडळ उभं राहणार तिथं. तुम्ही काम चालू करायचं. त्यांनी त्यांनी रस्ता दाखवून द्यायचा, तुम्ही काम चालू करायचं. तुम्ही काम
हा, मंडळाने रस्ता दाखवून द्यायचा, आम्ही काम चालू करणार.
काम चालू केलं तुमच्या ऐका, ऐका, अहो साहेब, ऐका ना दोन. तुमच्या गाडीला कोण अडवलं, तुम्ही मॅडम काय सांगितलं, तुम्ही गुन्हा दाखल करायचा. त्यांना रस्ता दाखवतो, कोण अडवलं त्यांनी गुन्हा दाखल करायचा.
त्यांनी पत्रामध्ये आम्हाला दिलाय FIR आम्ही करू म्हणून.
कोणी?
एक मिनिट.
मग तुम्ही नाही का काय करणार? नाही ना, तुम्ही काय करणार नाही का?
ती पुढची गोष्ट आहे आमच्या.
तुम्ही काय करणार नाही का एवढं सांगा. तुम्ही काय करणार नाही का? तुम्ही त्या दिवशी काय म्हणलेत?
आम्ही काम चालू करणार.
तुम्ही काम चालू करणार, तुमच्या गाडीला कोण अडव, तुम्ही काही करणार नाहीत का?
माझं पूर्ण ऐका तरी.
हा.
ऐका, अडचण.
इथं 100 माणूस आहे, तुम्ही काय करणार ते दोन शब्दात सांगा साहेब.
आम्ही इथनं उठणार नाही.
हा.
काम चालू करा.
ग्रामपंचायत हद्दीतला पानंद रस्ता आहे. रस्त्याची मालकी कोणाची आहे?
अहो, तुम्हाला पहिलंच ऐका, निधी तुमच्याकडून आलाय, सगळं झालं, निधी पडलाय, ग्रामसेवकची ह्याची सगळी तुम्हाला ठराव दिलेत का नाही पहिलंच? तुम्ही काम कधी चालू केलं होतं पहिलं मग?
माझं ऐकता का?
पहिलं काम चालू केलं का नाही, मला एवढं सांगा तुम्ही.
माझं ऐकता पूर्ण?
हा.
तो रस्ता कुठलं, कोणाच्या मालकीचा आहे?
सगळं माहिती तीच.
अहो, मालकीचं तुम्ही तीच सांगताय राव साहेब, सरपंच भाऊसाहेब बरोबर ठीक आहे ना? ग्रामपंचायत मालकीचं नाही ना, ग्रामपंचायत मालकी ठीक आहे, बरोबर आहे. मग ती आहे ना तिथं तयार आहेत ना, तुम्ही उभं राहाल तिथं ती.
अरे, माझं पूर्ण ऐकतच नाही तुम्ही.
हा.
तो रस्ता ग्रामपंचायत मालकीचा आहे.
हा.
त्याच्यावर अतिक्रमण झालं तर त्यांनी काढायची जबाबदारी कोण आहे?
हा.
मालक करेल का कोण करेल?
अहो, ऐका ना, अतिक्रम व्हायची गरज नाही. तुम्हाला रस्ता ती दाखवून देणार. तुम्ही काम चालू केलं, तुमच्या गाडीला अडवलं, तुम्हाला गुन्हा दाखल करा सांगितलं, एवढंच म्हणतोय मी तुम्हाला. बंदोबस्त तुम्हाला भेटतोय. थांबा, एक मिनिट थांब. हा.
त्याला काम चालू करायचं बोलणं.
अहो, ऐका साहेब, आता तुम्ही करणार आहे का नाही तुमचं सांगा मेन.
अहो, आम्ही काम चालू करणार आहे.
मग तुम्ही पुढचं तुम्ही पुढचं बोलू नका.
काम चालू करा.
तलाठ्याने तिथं दाखवा आम्हाला, मंडळीने यावं.
सगळे काय बोलतात साहेब हे? काय ह्यांचं ऍक्शन घ्यावं लागेल ह्यांच्यावर. असलं कशाला करताय म्हणून तुम्ही? हे 2 दिवस झाले तेच बोलतोय, ह्यांना कळा ना बी काय साहेबाला काय बोलतोय काय नाही. तर माणसं 100 म्हातारी आहेत म्हणून काय बोलतोय काय करतोय साहेबाला कळतंय का तरी?
ते बोलू ते.
काय ऐकून घेता? हे थांब थांब. साहेब, जाणून बजून तुम्ही करता, ही तुमच्यामुळे काम राहिलंय सगळं. ह्याच्यात जर काय एखादं मिळलंही झालं तर तुमच्या इतकं आमच्या इतकं वाईट कोण नाही. तुम्हाला एवढं सांगतो आता मी, एवढं सांगा जबाबदार. 26 तारखेच्या आत काम जर नाही झालं, तुमच्या सुट्टी नाही तुम्हाला, एवढं सांगतो मी आता.
नाही नाही, होणार. तू काय करायची करा.
हा?
काय काम चालू झालं पाहिजे.
हा, तुम्ही जर ह्याच्यावर काय हे केलं, तुम्हाला सुट्टी नाही. तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही जाणून बुजून काही करताय आम्हाला. हे सगळं क्लिअर आहे आमचे कागदपत्र क्लिअर आहे सगळी.
अरे ऑन रेकॉर्ड.
अरे धमकी नाही.
कागदपत्र क्लिअर आहे साहेब आमची सगळी. तुम्ही जाणून बुजून करताय. तुम्हाला मॅडमनी काय दिले आदेश?
तुम्हाला काल मुद्दे सुचले पत्र दिलंय, ग्रामपंचायतला दिलंय, मी फोनवर तुम्हाला व्यवस्थित
ठेवला का ते सांग.
अहो, तुम्ही परत परत तेच सांगू नका आम्हाला.
जाऊ दे, ते देऊन टाकते ना. काय जरा बोलतोय.
नाही नाही, थांबा एक मिनिट. तेवढं.